महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या शिफारशी पत्रानुसार बांधकाम कामगारांना गृह उपयोगी संच वाटप व्हायचं होतं. मात्र शिंदखेडा तालुक्यातील दभाषी इथं या लाभार्थ्यांना संच न देता केवळ EKYC करून त्यांचं ओळखपत्र व कागदपत्रे जमा करण्यात आली. लाभार्थ्यांनी संच मिळेल या अपेक्षेनं लांबून लांबून रांगा लावल्या होत्या, पण अखेर रिकाम्या हातानं त्यांना घरी जावं लागलं. आमचे प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे यांनी विचारणा केली असता आयोजकांनी कुठलीही स्पष्ट माहिती दिली नाही, अगदी व्हिडिओ शूटिंग करण्यासही मनाई केली. याच दरम्यान केंद्रात एका खोलीत फक्त एक संच ठेवून लाभार्थ्यांचा अंगठा घेऊन फोटो घेण्यात येत असल्याचं दिसून आले. संच मात्र देण्यात आले नाही. लाभार्थ्यांना एवढंच सांगण्यात आलं की पुढे एजंटमार्फत कळवलं जाईल. यावरून चर्चा अशीही रंगली की जेव्हा संच देण्यात येईल तेव्हा पाचशे ते सातशे रुपयांची मागणी होऊ शकते, परंतु मंडळाच्या परिपत्रकानुसार गृहोपयोगी संच मिळाल्याशिवाय लाभार्थ्यांना केंद्रातून जाऊ देऊ नये असं स्पष्ट नमूद आहे. तरीसुद्धा लाभार्थ्यांची फसवणूक होत असल्याचं चित्र उघडकीस आलं. लांबून आलेल्या कामगार महिलांना उन्हात रांगेत उभं राहून त्रास सहन करावा लागला. पिण्याच्या पाण्याची कोणतीही व्यवस्था नव्हती. खरी कमाई मात्र केंद्राजवळील भजी वडा हॉटेलवाल्यांचीच होताना दिसली. आता मोठा प्रश्न असा आहे की कामगारांना मिळणारा गृहोपयोगी संच नेमका कुठं गेला आणि परिपत्रक सांगतंय ते खरं की प्रत्यक्षात घडतंय ते खरं? तर मग चला पाहूया आमचे प्रतिनिधी प्रभाकर अडघाळे यांचा खास रिपोर्ट.
इथं भांड्यांसाठी आलेत तुम्ही, तर तुमचा नंबर लागलेला नाही अजून. हां, बा तुमच्या बाळाला एवढा ताप आलेला आहे, हे काय दुर्लक्ष करतायत का? बोला दोन शब्द. तुमचं नाव सांगा.
काही त्या ध्यान नाही ठेवलं जाते.
तुमचं नाव सांगा.
गणेश राजेंद्र माळी.
कुठले आहेत?
आणि ओढले राहतो आम्ही.
ओढचे आहेत का? हां
त्याला सांगा मी त्याला म्हणतो ते एक ते पैसे आहे काढ द्या बुवा.
हां,
त्यांनी ठीक आहे.
ठीक आहे.